आज तारीख आहे सतरा जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आजचे current affairs बघूया. मुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि त्यांचं जे शिष्टमंडळ दावोसला गेलेलं आहे, तिथं काही करार करण्यात आलेले आहेत. तर त्यातला एक महत्त्वाचा करार आपण बघूया. कृत्रिम बुद्धिमत्तेसाठी प्रकल्प. राज्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्स हब करण्यासाठी महाप्रीत आणि अमेरिकास्थित प्रिडिक्शन्स यांच्या दरम्यान चार हजार कोटीचा करार करण्यात आलेला आहे बघा. आर्टिफिशियल इंटेलिजन्स प्रकल्प सुरू होणार असून देशात अशा प्रकारचा हा पहिलाच प्रकल्प असेल. कोणता पहिला प्रकल्प असेल, त्याचं नाव काय असणार आहे? Artificial intelligence. आणखीन दुसरा पॉईंट परीक्षा दृष्टीने महत्त्वाचा आहे, तो कोणाकोणादरम्यान करार झालेला आहे, तर महाप्रीत आणि अमेरिकास्थित प्रिडिक्शन यांच्या दरम्यान झालेला आहे. प्रकल्पाचे नाव आणि या दोन कंपनीचे नावे लक्षात असू द्या, ती महत्त्वाची आहे. दुसरी न्यूज बघा, निवृत्ती वेतनात वीस ते शंभर टक्क्यापर्यंत वाढ. राज्य शासकीय निमशासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या व वयाची ऐंशी वर्षे पूर्ण केलेले व त्यावरील वय असलेले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वीस ते शंभर टक्क्यापर्यंत निवृत्ती वेतनात वाढ देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. तर हा निर्णय बघा एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेला आहे. लोहखानीमुळे गावकऱ्यांना संकट. तर गोंदिया जिल्ह्यातील आमगाव वन परिक्षेत्रांतर्गत मानेगाव येथे लोहखान प्रकल्पासाठी झाडे तोडण्यास सुरुवात केलेली आहे. तर याआधी या ठिकाणी सरकारची एक लोहखान होती, आता त्याच्याजवळ दुसरी लोहखान होत असल्यामुळे गावकऱ्यांचा त्या प्रकल्पाला विरोध आहे. आता जे नवीन लोहखान खणण्यात येत आहे ती नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पापासून बारा किलोमीटर अंतरावर आहे बघा. आणि नवेगाव व्याघ्र प्रकल्प कुठला आहे तर कुठल्या जिल्ह्यात आहे तर गोंदिया जिल्ह्यात. आता जे नवीन लोहखान होत आहे तिथं बघा काळवीट, लांडगा, कोल्हा, चौशिंगा, हरिण यासारख्या वन्य प्राण्यांचा अधिवास आहे. यातलं दोन पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. नवेगाव नागझिरा प्रकल्प कुठं आहे तर गोंदिया जिल्ह्यात. आणि आता लोहखान कुठं होत आहे तर गोंदिया जिल्ह्यातील आमगाव वन परिक्षेत्रात अंतर्गत मानेगाव येथे.
काल आणि परवा आपण पहिली आणि दुसरी औ औद्योगिक क्रांती डिस्कस केलेली आहे. तर आज आज तिसऱ्या औद्योगिक क्रांतीविषयी माहिती आलेली आहे. तर तिसऱ्या औद्योगिक क्रांतीची सुरुवात कधी झाली तर दुसरे महायुद्ध संपल्यानंतर एकोणीसशे पन्नासच्या दशकात. तर या क्रांतीचा मूळ आधार काय होता तर इलेक्ट्रॉनिक्स, माहिती आणि संदेशवहन तंत्रज्ञान, त्यालाच आपण information and communication technology I C T असंही म्हणतो बघा. आणि अणुऊर्जा पण या औद्योगिक क्रांतीचा मूळ आधार होता. पण मुख्य भर हा इलेक्ट्रॉनिक्स आणि I C टीवर असल्याने हिला अंकीय क्रांती म्हणजे डिजिटल रिव्हॉल्युशन असेही म्हटले जाते बघा तिसऱ्या औद्योगिक क्रांतीला. संविधानाविषयी दररोज पेपर पेपरमध्ये माहिती येत आहे बघा. तर काल परवा आपण डिस्कस केलेला आहे, पण आज यात एक पॉईंट महत्त्वाचा आहे. तर यात या लेखात बघा आज एम एन रॉय यांच्याविषयी माहिती दिलेली आहे. एम एन रॉय यांनीच बघा एकोणीसशे चौतीसमध्ये पहिल्यांदा घटना समितीची संकल्पना मांडलेली होती. एम एन रॉय यांनी बघा रॅडिकल डेमोक्रॅटिक पार्टीची स्थापना देखील केलेली होती. तर एवढेच पॉईंट महत्त्वाचे आहेत यात. चला आता पुढची न्यूज बघूया. कुन कुनोतील आणखीन एका चित्त्याचा मृत्यू. कुनोविषयी आपण राष्ट्रीय उद्यान आहे जे कुनो राष्ट्रीय उद्यान, त्याच्याविषयी आधीच भरपूर माहिती आपण डिस्कस केली आहे. तर आपण यातले पॉईंट महत्त्वाचे पॉईंट सांगतो. कुनो राष्ट्रीय उद्यान कुठं आहे तर मध्य प्रदेशमध्ये. सरळ सरळ क्वेश्चन विचारू शकतात की कुनो राष्ट्रीय उद्यान कुठं आहे, तर ते मध्य प्रदेशमध्ये आहे. तर कुनो राष्ट्रीय उद्यानात बघा नामिबियातून सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी पाच मादी व तीन नर असे आठ चित्ते आणले तर आणले होते आणि त्यात कुनो राष्ट्रीय उद्यानात सोडले होते. तर अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला दक्षिण आफ्रिकेतून बारा चित्ते भारतात आणले होते, तेही कुनो राष्ट्रीय उद्यानात सोडलेले होते. आता यावर जर क्वेश्चन विचारायचा झाला तर कसं विचारू शकतात की कुठल्या कुठल्या देशातून चित्ते आणले होते, तर नामिबिया आणि आफ्रिकेतून. किती आणले ते पण विचारू शकतात की नामिबियातून आठ आणले आणि आफ्रिकेतून बारा चित्ते आणले होते. जर आणखीन डीपमध्ये क्वेश्चन विचारायचा झाला तर तारीखही विचारू शकतात, त्यामुळं तारीखही लक्षात राहून द्या. परत एकदा रिपीट मी तुम्हाला वाचून दाखवतो. नामिबियातून आणले होते बघा सतरा सप्टेंबर दोन हजार बावीसला किती आठ चित्ते आणि अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला दक्षिण आफ्रिकेतून बारा चित्ते.
बघा, मुंबईचा सागर कारतुर्डे आमदार श्रीचा मानकरी. तर पुणे येथे झालेल्या राज्यस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धेत मुंबईच्या सागर कारतुर्डेने आमदार श्रीचा किताब मिळवलेला आहे. तर ही स्पर्धा बघा पिंपरी चिंचवड येथे पार पडली. तर उपविजेता कोण ठरलेला आहे? तर हरमीत सिंग. चला तर मग आज एवढ्याच महत्त्वाच्या न्यूज आहेत. धन्यवाद.